माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर रात्रीचे वाजले आहेत आता 8:30. तर आता चालला आहे माझा स्वयंपाक. तर डाळ भात बनवला, सिमला मिरची बनवली, शेंगदाण्याचा कूट टाकून मस्तपैकी कोरडी अशी बनवली आणि बाजरीच्या भाकरी करते आता दोन. अरे बघा, याच्यात शिमला मिरची बनवली कढईमध्ये, डाळ भात बनवली मस्तपैकी अशी, आणि इकडं भात. आता भाकरी बनवते. आता मस्त अशा बाजरीच्या भाकरी चाललेल्या आहेत माझ्या. दोन बनवते, इकडे एक इकडे एक. इकडे भांडे घासायचे राहिलेत अजून. इकडं दूध गरम झालंय. तर भाजी मेथीची भाजी आणली होती कामाने, आता कोथिंबीर आणली, ती तोडून ठेवायची राहिली, आता उद्या तोडून ठेवेन मस्तपैकी डब्यामध्ये. तर चला म्हटलं आज बाजरीच्या भाकरी बनवायच्या मस्त अशा. एवढी एक झाली म्हणजे सकाळच्याला इकडं शापूची भाजी धुवून ठेवली मस्तपैकी, तोडून घेतली आणि चिरून ठेवते फ्रीजमध्ये, म्हणजे सकाळच्याला लवकर बनवता येईल. मग धुवून ठेवली 2-3 पाण्याने मस्त अशी. आता याला चिरून डब्यामध्ये भरून ठेवणार. बाजरीची भाकर मस्त अशी लाल अशी भाजली, छान कडक भाजायची बाजरीची भाकर खूप भारी लागते मग. आणि इकडे शेंगदाण्याची चटणी वाटून ठेवली लाल मिरचीमध्ये, तेलामध्ये थोडीशी फ्राय करायची आता हिला. लसूण, लाल मिरची, मीठ आणि शेंगदाणे बाजरीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते. तर आता भाकर भाजल्यानंतर तवा गरम असतानाच हिला थोडं तेलामध्ये फ्राय करून घेणार मी, छान लागते मग. तर कशी झाली भाकर बघा, मस्तपैकी कडक अशी भाजली. आता काम आवरलं माझं आणि बसले आता. आता जेवण करायचेत, पण आता ही चटणी तेल टाकून मस्त तव्यामध्ये तळलेली आहे, हे बघा शेंगदाण्याची. आणि आता जेवण करायचं घेतलंय सगळं, खाली ठेवलंय इथं आणून.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा नक्कीच. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, माझे व्हिडिओ बघत जा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.